नमस्कार, Dainik Mavalमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. वडगाव नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारी अर्ज भरण्याची सुरुवात ही झालेली होती. आज दिनांक 15 नोव्हेंबरपर्यंत, अर्थात काल दिनांक 14 नोव्हेंबरपर्यंत एकही उमेदवारी अर्ज हा वडगाव नगरपंचायत निवडणुकीसाठी दाखल झालेला नव्हता. त्याच्यात देखील मोठ्या प्रमाणात चर्चा होत होती. एवढ्या मोठ्या शहरामध्ये एकाही उमेदवाराचा अर्ज दाखल न झाल्याने एक उलटसुलट चर्चा देखील होत होती. मात्र आज 15 नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा दिवस उजाडल्यानंतर दिवसभरामध्ये 5 उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र निवडणूक कर्मचारी किंवा निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल केलेले आहेत. हे 5 उमेदवार नेमके कोण आहेत त्याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. जी माहिती आपल्याला वडगाव नगरपंचायतच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे कर्मचारी किंवा अधिकारी नेमलेले आहेत त्यांच्याकडनं जी अधिकृत माहिती समोर आलेली आहे त्यानुसार आजच्या मितीपर्यंत एकूण 5 उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र हे वडगाव नगरपंचायत निवडणुकीसाठी वेगवेगळ्या पदासाठी म्हणजेच नगरसेवक आणि नगराध्यक्ष या 2 पदांसाठी वेगवेगळ्या प्रकारे दाखल केलेले आहेत. याच्यामध्ये क्रमांक 1ला जो सगळ्यात पहिला उमेदवारी अर्ज आलेला आहे तो आहे मृणाल गुलाबराव म्हाळसकर. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ॲडव्होकेट मृणाल म्हाळसकर यांना आजच भारतीय जनता पार्टी पक्षाकडून अधिकृतरित्या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर करण्यात आली होती आणि नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मृणाल म्हाळसकर यांनी आपला उमेदवारी अर्ज देखील दाखल केलेला आहे. नगराध्यक्ष पदासाठीचा उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे. दुसरा जो अर्ज प्राप्त झालेला आहे तो आहे रेखा विलास दंडेल यांच्याकडनं नगरसेवक पदासाठीचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक 5 या ठिकाणाहून निवडणूक लढण्यासाठी रेखा विलास दंडेल यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती की दंडेल परिवाराचं त्या प्रभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वर्चस्व देखील आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती विलास दंडेल यांच्या सौभाग्यवती रेखा विलास दंडेल यांनी आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. याच्यानंतर भाग्यश्री सतीश गाडे, प्रभाग क्रमांक 5 मधूनच भाग्यश्री सतीश गाडे यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सतीश गाडे यांच्या मिसेस भाग्यश्री यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला. आपल्या सगळ्यांनाच माहिती की गाडे हा परिवार देखील त्या प्रभागामध्येच नव्हे तर संपूर्ण वडगाव शहरामध्ये एक चांगल्या प्रकारे आपलं प्रस्थ ठेवून आहे. वेगवेगळ्या संघटना संस्था याच्यावरती ते काम करत असतात आणि त्यानंतर आता राजकारणामध्ये देखील त्यांची एक पिढी येऊ घालत आहे. यानंतर प्रभाग क्रमांक 7 मध्ये चंद्रजीत दिनकर वाघमारे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की चंद्रजीत वाघमारे हे माजी नगरसेवक आहेत आणि ते यंदा पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक 7 मधून निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी इच्छुक असल्याचं आपल्याला दिसतं, कारण तशा प्रकारे उमेदवारी अर्ज त्यांनी प्रभाग क्रमांक 7 मध्ये भरलेला आहे. आणि शेवटचा जो उमेदवार आहे ज्याने आज नामनिर्देशन पत्र दाखल केलेला आहे तो आहे योगेश सतीश तुमकर.
सतीश तुमकर यांचे चिरंजीव असलेले योगेशजी यांनी प्रभाग क्रमांक 3 मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला. तुमकर परिवार देखील त्या प्रभागामध्येच नव्हे तर संपूर्ण वडगाव शहरामध्ये चांगल्या प्रकारे काम करत आहे. आणि आज जर पाहिलं तर पाचही उमेदवार ज्यांनी ज्या ज्या प्रभागामध्ये आणि नगराध्यक्ष पदासाठीचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तुल्यबळ उमेदवार आहेत. मात्र प्रश्न या ठिकाणी अजूनही उपस्थित राहतो की फक्त भारतीय जनता पार्टी पक्षाच्या उमेदवारांची यादी समोर आलेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांची यादी समोर आलेली नाही आहे. मात्र ज्या 5 उमेदवारांनी आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे ते उमेदवार